कातर खटावचं दुसरा बैल मैदान नऊ तारखेला जे संपन्न झालं, त्यामध्ये गुलालाचे मानकरी आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत NJ पाटील कुमट्याचे. त्यांना आपण विचारणार आहोत की कालचं मैदान कसं झालं, कशी गाडी पळाली ते. मला सांगा, कालची गाडी कशी पळाली, कालचं मैदान कसं झालं ते.
कालचं मैदान पारदर्शक झालं, सुंदर असं गट सेमी फायनल व्यवस्थित आपल्या चिट्ट्यावर झालं. आणि गाडी काय अचानक पहिला झाला साडेनऊ वाजता. माधाबुवा भाकरवाडी आणि आदित्य जाधव विठ्ठलवाडी यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या नियोजनाने हा पायरा झाला. अचानक पायरा झाला साडेनऊ वाजता. पावती भेटते का नाही, बारा वाजले पोचायला. सुनील मोरे पेडगाव आणि गणेश तांबे सातेवाडी यांच्या सहकार्याने पावती मिळाली. एकोणचाळीसव्या गटात पळलो. गट पळला की लगेचच सेमी लागला. पहिल्या सेमीत पाच नंबर तासावर पळलो आणि गटाला कडेने गट काढला.
गटामध्ये कोणत्या गटात गाडी होती?
एकोणचाळीस.
आणि कोणत्या तासावरून पळाली?
सहा नंबर तासावरून कडेने पळाली गाडी.
आणि सेमीमध्ये?
सेमीला पाच नंबर तास. पाच नंबर.
कोणत्या कोणत्या सेमीत?
एक एक नंबर सेमीत पळाली.
मला सांगा, या वासराबद्दल काय सांगा?
हे वासराबद्दल आता सांगायचं म्हणजे काय, हे मित्र आहेत आपले बबलू ड्रायव्हर बुलढाणा, कस्तुरी ग्रुप बुलढाणा यांचा पिल्या. हे आपल्या मैत्री खातर आपल्या शेडाव म्हणजे आपल्या इथं उतरलाय. विसापूरच्या मैदानात त्यांची आणि माझी ओळख झाली. त्यांना इथं नियोजनच लागत नव्हतं. ते म्हणले आम्हाला नियोजन लागना, राहायची सोय नाही, काय नाही. त्यांना मी म्हणलं आपल्या इथं सगळं मी नियोजन करतो तुमचं. वासरू मी बघितली, यांची घरची गाडी पळाली, तो रुद्रा पळाला. तर रुद्राची ह्याची गाडी पळाली, ह्यांना नियोजन लागलं नाही. त्यांना म्हटलं नियोजन लावतो सगळं, तुम्ही चला. ते काय आठवडा झाला आपल्या इथं गोट्यावर जाईल. काल पायरा केला आणि वासरानं चांगले साथ दिली. त्यांचं पण नाव ठेवलं, माझं पण आणल्यासारखं नाव ठेवलं. वासराला पहिलाच कोण देत नव्हतं. फोटो पाठवा पाठवा, व्हिडिओ पाठवा, किती पळतंय, काय पळतंय, खाली उभं राहतंय का. आता कोणाला सांगायची गरज नाही की आता फोटो पाठवायची गरज लागणार नाही, की आता फोटो पण नाही आणि व्हिडिओ पण नाही. आता काल चांगल्या सेमीला सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. अपेक्षाही नव्हती की सेमी निघेल म्हणून, पण दोन टांग्याने सेमी काढला.
पहिल्यांदा मला गटाचा अनुभव सांगा.
गटाचा अनुभव असा आला की खाली ह्याला सोडायचा कसा हेच अं, गणित लागत नव्हतं. कारण की ह्याला नाही, ह्याला तळ आहे.
म्हणजे प- शांत नाही का खाली?
ह्यांच्याकडच्या बैलांना तळ एवढा आहे की आपल्या इकडच्या बैलांना एक सहाशे फूट तरी म्हणजे हातातच राहणार बैल हा. तर वासराने खालनं दोन ओळ्या प्रत्येक गटाला आम्ही सगळ्यात गाडी मागं उभी करून सोडली, पुढे गाडी कव्हर केल्या. सेमीला पण तसंच केलं. गटाला गाडी जशी पळली की सेमीला अंदाज आला की आपण अं, मागणं सुटलो तरी गाड्या पुढे कव्हर करू शकतो. सेमीला आम्ही सगळ्यांच्या ट- छकड्यावर गाड्या पुढे सुटलेल्या, मग मागणं गाडी सुटली. वाटलं नव्हतं की आज म्हणून राहील म्हणून, पण अं, पिल्यानं असं करून दाखवलं की मी पळू शकतो, तुम्ही माझ्यासाठी प्रयत्न करताय म्हणल्यावर मी तुमच्यासाठी पळणार.
याच्या आधी पळताना बघितलेलं का याला?
पळताना नाही, व्हिडिओ नाही, काय नाही. विसापुरात फक्त बघा बघितलेला पळताना. ह्यांची गाडी लॉबी झालेली, ते बैल आजारी होता होता त्यामुळे लॉबी झाली गाडी.
त्याच्याबरोबरच मला तुम्ही सांगा, तुमचं नाव काय?
विनोद राजू इंगळे.
काय सांगाल पिल्याबद्दल?
पिल्याचं काहीच नाही. आमच्या तिकडून आलो तर लोक म्हणे की वासरू कशालाच घेऊन चालला तू तिकडं, वासरू तिकडे जाऊन काहीच नाही करू शकत. म- म्हटलं बा जाऊ चला पाहून येऊ म्हटलं तिकडून काय तर सगळेच बैल चाललेत म्हटलं तिकडे. इकडं आलो बै गुलाला ना बैलानं दुसऱ्याच मैदानात गुलाल द्याला आपल्याला, बाकी काही नाही वाटत. गुलाल द्याला तेवढं लय मोठं झालं आपल्याला.
आदतमध्ये कुठं कुठे कुठे पाहिलेलं?
आदतमध्ये आपण बैल हाणत नाही आमच्याकडे जास्त. आदतमध्ये बैल घरीच होता, दुसरा झाल्यावर बैल जास्त स्पीड लावला बैलांना. म्हणजे जास्त आमच्याकडे हाणलेला नाही बैल. आदतमध्ये आम्ही कमी हाणतोय आणि दुसरा झाल्यावर बैल फुल हाणतोय, त्याच्यामुळे आमच्याकडे बैलांना नाही ना दुसऱ्यामध्ये स्पीड लागते.
आता आपण काय बघतोय की कमी वयातच बैलांना पळवायला सुरुवात करतात वासरांना, काय सांगाल त्याबद्दल?
हा, इकडं कसं आहे, आदतमध्ये तुम्ही जास्त हाणतात बैल आणि इकडं आदतमध्ये हाणल्याबरोबर दुसऱ्या दुसऱ्यात बैल कमी पळतात. आमच्याकडे तसं नाही, दुसरा झाल्यावर आमच्याकडे बैल स्पीड लावतात. काहून की आदत पायात आम्ही बैल हाणत नाही जास्त. आदत पाया वयात कमी बैल हाणतो. जसं बा नेमकाच वासरू आहे त्याच्यामुळे जरा कमी हाणायचं, आणि कमी हाणल्यामुळे काय होतं, दुसऱ्यात वासरू काम करतंय. दुसऱ्यात काम करतंय म्हणजे असं आता नेमकाच यांनी दोन महिने झाले दात लावून, दोन महिने झाले आता वासरानं नेमका स्पीड चालू केला लावणं. आता वासरू आणखीन पळणार पुढे याच्या पुढं.
दुसऱ्यामधलं आहे की तो मैदान म्हणायचं दुसरं पहिल्या मैदानात काय कुठे झालं?
दुसरंच विसापूरच्या मैदानात गाडी लॉबी झाली आणि त्याच्यानंतर एक इथलं मैदान खेळला आम्ही, त्याच्यात बी गाडी लॉब झाली, लॉबी झाली, बाजी घातला होता. त्या बाजीवर म्हणजे लय उडी त्यानं उडी सहनच नाही केली याची, यानं खालच्या तळातच त्याला बैल काढून दिलं, त्याच्यामुळं भानगड झाली. न कालचा बैल शिवा घातला, बैल चांगला होता बैल, म- शिवा घातला बी तर खालच्या दोन तळाच्या खालून सोडताना त्याला दोन पावलं मागच ठेवलं, म्हणजे गाडी कव्हर झाली पाहिजे. शिवाला बी, शिवा बी चांगला पळतोय, शिवानं साथ दिली, यानं साथ दिली, गाडी टाकाटाकीत नर्मादीच्या गाडीत गाडी पळाली आणि गाडी आणायला पप्पू ड्रायव्हर होता आमचा तिकडं. आमच्या पप्पूला गा- बैल लय भीतो, त्याच्यामुळं त्याला हाणायचंच काम नाही पडलं, इथून तिथून हातात आणावं लागला बैल.
सुट्टीला शांत आहे?
सुट्टीला शांत आहे, काही गडबड नाही, काय नाही. त्याच्याशी मस्ती केली की मग तो मस्ती करणार, तर त्याच्या हिशोबानं उभा कधी र- केला त्याला तर तो तसाच उभा राहतो.
तुम्ही प्रॉपर कुठले म्हणायचं?
बुलढाणा सागून, बुलढाण्यापासून एक किलोमीटर गाव आहे माझं. गाडी का गाडी कास्तकार ग्रुप सातगाव भुसारी या नावान पळती गाडी आमची. बैल दोघा इथे, त्याच्यामुळं काही आम्हाला ताण नाही.
आपण याला पिल्या म्हणतो, तुम्ही कोणत्या नावानं त्याला हाक मारता?
हा, पिल्याच, गरिबी पिल्याच म्हणतो आम्ही त्यांना. त्याचा असा आम्हाला त्रास नाही काहीच.
हम्म.
आम्ही घेतला होता तेव्हा बी काही लोक बोलले होते की याला ठेवू नको, विकून टाक. पण नाही, आपल्याला वा- वासरू आवडलं होतं, आपण वासरू ठेवलंय घरी आणि वासराने आपलं आज नाव करून दिलं.
आदतमध्ये तुम्ही पळवलं नाही त्याला?
नाही, जास्त नाही, जे आपल्या कामापुरतं बुवा फेरा काढायचा फक्त तेवढंच.
तरी कोणाबरोबर टाकतो तो टाकायचा तुम्ही?
आता आमच्या इकडे वासरा सगळ्या वासराबरोबर पळतोय ते. आमच्या इकडं म- मित्राची वासरं आहे, त्या बैलांबरोबर पळतोय.
प्रॅक्टिस करताना काय कधी वाटलं की हा पळू शकतो, जास्त पुढे नाव करू शकतो?
याच पहिल्यापासून आपल्याला विश्वास होता त्याच्यावर, वासरू पळतोय, वासरू पळणार, नाव करणार, त्याच्यामुळे काही ताण नव्हता.
काल जेव्हा तुम्ही सेमीफायनलला उतरत होता त्यावेळेस काय अनुभव आलेला, म्हणजे आजूबाजूचे जे लोक होते ते याच्याकडे बघून काय म्हणत होते?
हा, त्यांचं चालू होतं, वासरू पळतंय, सगळं करतंय. मग यांनी सांगितलं आपल्या गाडीत गाडीत मोठा सेमीत मोठ्याल्या गाड्या आहे. म्हटलं जसं होईन तसं, काही ताण नाही घ्यायचा म्हटलं.
काल कि किती नंबरचा गुलालाचा मान भेटला तुम्हाला?
सहाव्या नंबरचा.
काय तो आनंद होता?
आनंद होता खूप. आनंद म्हणजे काही सांगायचं हेच नाही. वासरांनी गुलाल केला तेवढा लय मोठा झाला. आम्ही इतक्या लांब- लांबून तीनशे साडेतीनशे किलोमीटरहून आलो इथं, त्यानं गुलाल केला, विषय संपला.
मला सांगा, NJ पाटीलचे कुमठेचे आहेत, त्यांच्याबरोबर तुमची जी ओळख कशी निर्माण झाली आणि तुम्ही कधीपासून इथे आलेला?
हा हा, विसापूर आम्ही कमीत कमी सात दिवस झाले आम्हाला इथे. त्यांनी आम्हाला सोय, राहणे, खाण्यापिण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला काहीच त्रास नाही.
काय त्याच्याबरोबरच तुम्ही कुणाला घेऊन आलात?
हा, रुद्राला.
रुद्रा.
हा,
मला सांगा तुमचं नाव काय?
राजेश गडम, अमरावती, जिगरी ग्रुप अमरावती.
तुम्ही पण यांच्याबरोबरच असता. यांच्याबरोबर कसं कॉन्टॅक्ट झाला?
कॉन्ट्रॅक्ट म्हणजे आमचे नेहमीचे सहा वर्षापासून आमचे कॉन्ट्रॅक्ट आहे.
हम्म.
पटालाच असतो आम्ही नेहमी, पटच खेळतो म्हणून आमचे कॉन्ट्रॅक्ट झाले. आम्ही दोन तारखेच्या मैदानाला आलतो कोरेगावला, तर म्हणे सोबत म्हणे तुझी गाडी आण म्हणे महाराजची, माझा बैल म्हणे तू तिथे बुलढाण्याला आहे म्हणे, तिथून आपण बैल टाकू तिकडे जाऊ म्हणे.
महाराज बरोबर आलतो.
तर आम्ही आम्ही निघालो तो सहा तारखेच्या मैदानाला, हे सोन्याचं मैदान होतं ना, त्या मैदानाला निघालो इसापूरचा.
हा.
आम्हाला मला गाऊन या लागते साडेसातशे आठशे किलोमीटर, तर यांचं कम गिरतं, मला दोनशे अडीचशे किलोमीटर यांच्या गावाला जावं लागते. मग तिथून आलो आम्ही, म, आराम केला, म्हणजे कुठे था इथे थांबलो तो आम्ही एका जागी, आमची पावती वगैरे झाली ती, तर बैलाला गोळी दिली होती या, तर याला आम्ही पळवलो, आमच्या लक्षात नाही आलं, तर ह्या पडला नाही, ह्या काटानं झाला, याने मुंडकीच खाली टाकून दिली, म्हणजे आजारी होता ना, त्याला एकशे तीन ताप होता. हम्म. एकशे तीन ताप होता, तेव्हा आजारी गिजारी झाला. तर आता उद्याला त्याचं मैदान आहे.
उद्या कुठल्या मैदानात कोणाबरोबर दिसणार आहे आपल्याला?
आता गोमटे दादाला माहीत आहे, त्यांचेच नियोजन करते, तेच करते.
किती दाते आता?
हे चार दात आहे रुद्रा.
कुठल्या मागची मैदान कुठली वे- केलेली आणि त्यामध्ये रिझल्ट कसा मिळालेला तुम्हाला?
ही जर यांना दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा असा नंबर करत गेला, चांगल्या चांगल्या बैलासमोर पडत गेला आहे.
म्हणजे गुलालाचे मानकरी आहे.
गुलालाचे मानकरी चो- आपलं सहा वर्ष गुलालाचे मानकरी राहिले, साई म्हणे, सॉरी, साई म्हणे गुलालाचे मानकरी राहिले.
असं कोणतं मैदान झालेलं ज्यामध्ये तो खूप आलेला आणि तुमच्या ते कायम आठवणीत राहील असं तो पाहिलेला?
काय मी आठवणी एक मैदान चांगलं खूप झालं, यानं चांगला चांगला बैलाचे सेकंड लावून टाकले होते, म्हणजे मागं राहिले होते बैल. हम्म, यानं सात दोन केलते, सात चार केलते, बाकीचे टॉप टॉपचे जे बैल होते याच्या आधी पडणारे तर सगळे मागं राहिले होते याच्या.
याचं नाव काय म्हटलं?
या रुद्रा.
रुद्रा. कोणत्या खांदी चांगला आहे?
ह्या उजवा पण खांदी पडतो, डावी पण पडतो. डावीला जास्त लावतो, डावीला पीठ जास्त लावतो.
हा जसं की ते म्हटले आदत आहे, त्याला पळवलेलं का?
हम्म, नाही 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 नाही.
त्याला पण नाही.
आमच्या इकडे आदात पळत नाही. दोन दात झाल्यावर थोडं कच्चं फेरो घेतो, दोन दात झाल्यावर मैदान खेळतो आम्ही.
फेरे कुणावर घेता नक्की तुम्ही?
हम्म, फेरे आम्ही कोणाही बैलाबरोबर घेतो. आमचे मित्राचे बैल राहते आमच्या इलाकडे, एकामेकाला कॉन्टॅक्ट चालू राहते, येता का फेऱ्याला बैल, तर मग आम्ही फेरे करतो.
तुम्ही मैदानावर आल्यावर काय काय करता नक्की?
काय नाही, मैदानाला आमचं शेकडी वकरी बिलकुल आट उठ करून मोकळी, आपल्याला किती घ्यायची, काय घ्यायची, किती याच्यात पळायचं, काय पळायचं, सगळं मग आम्ही अरेंजमेंट करतो. तसा ड्रायव्हर बसून स्वतः बी ड्रायव्हर आहे मी, मी स्वतः बैल आणतो गाड्यावरची, मग माझा स्वतःचा बैल आहे.
सुट्टीला शांत आहे का?
शांत एकदम उभा राहतो, पीठ जास्त लावतो फक्त सुटल्याबरोबर, दुसऱ्या बैलाला झपो. माझं हेच म्हणणं आहे, मी गुलालात राहू. आम्ही शंभर टक्के गुलालात होतो तिकडे आणि राहणार बी. आम्ही सहा महिन्यांनी इकडून जरी वासरू नेलं तरी गुलालात राहतो आम्ही आमच्या इकडे.
तुम्हाला तुम्हाला गुलालाचा आनंद पहिला कधी भेटलेला?
वासराला पीठ जास्त. मला आनंद भेटला याचा इथून दोन महिन्याच्या आत. या दुसऱ्याकडे बैल होता, या दुसऱ्याचा बैल आहे, हे आपण खरेदी केली याची, खरेदी करून आपण कोण विकत घेतला, तो विकत घेऊन आपण त्याला पळवायला लागलो. तर आता मी मैदानाला आलो, मला इकडे चांगलं वाटलं, मी आम्ही दोघं जण आलो. आज आम्हाला खर्च कमीत कमी याचा पंधरा वीस हजार रुपये लागतोच. पण चला म्हटलं ना, आम्ही जर इकडे गुलालात नाही राहिलो तर आम्हाला पण चांगलं. मग गुलाल घ्यायला आलो.
काय सांगाल रुद्राबद्दल?
रुद्राचा आता रुद्राला पण तेवढं स्पीड आहे. बैल आजारी होता तीन चार दिवस झाला आल्यापासून, आता कव्हर झालाय. उद्या आता बघू त्याचं काय कमाल आहे. उद्या ते चाललाय पायरा करायचाच जायगावच्या मैदानाला. पण त्यांना आपण शब्द दिलाय की बैल लवकर आपण कसं आहे, नुसता शब्द देऊन पण नाही, नशिबात पाहिजे गुलाल. तर बैलाच चाललंय आता पायऱ्याचं, झाला पायरा की लवकरच ह्यांना ह्या पण बैलाला गुलाल ठेवायचे. आता हे सहा महिने बैल आपल्यापाशीच आहेत दोन्ही पण, पिल्या आणि रुद्रा. त्यांना सांगितलं सगळं नियोजन इथलं घाटावर आपल्याकडे नियोजन राहणार आहे. त्यांच्या इकडं जिगरी ग्रुप अमरावती ह्या नावानं बैल पाहणार आहे. आणि आपल्या इकडं NJ पाटील कुमठे, राजकुमार भैया जगदाळे युथ फाउंडेशन NJ पाटील कुमठे या नावानं पाहणार इथं दोन्ही बैल.
चालेल. आपण बघितलं, रुद्राला बघितलं, तसेच NJ पाटील जे आहेत त्यांचा पिस्टन छोटा तेजा तीनशे दोन इथे आपल्याला दिसतोय. मला सांगा, आता किती दाते?
आता आदतच आहे. वासराचे आता ह्या पाच मैदान झालेत, सहा मैदान झालेत. पाच मैदानी गट काढलाय. आता त्या दिवशी ही रुद्राचीच गाडी आणलेली, पण गाडी कडन असल्यामुळं त्या बैलाला तळ असल्यामुळे वासरू राहिला हातात, हे हातात राहिलं म्हणून गाडी झाली लॉबी. गाडी पुढे लागली, गट काढला म्हणजे लॉबी झाली फक्त गाडी, गाडी पुढे लागली निकालात.
पिस्टनचा आतापर्यंतचा रिझल्ट काय आहे?
रिझल्ट म्हणजे आपण पंधरा दिवसाशिवाय काढतच नाही. काढला की शिवेंद्र जगदाळे गोट्या पैलवान, प्रणय जगदाळे कुमटे आणि ऋषिकेश अडसूळ या ति तिघांच्या नियोजनात पिस्टनचं नियोजन त्यांच्या तिघांकडे आहे. ते तिघं नियोजन करतील तेव्हा आपलं पे तेजाचं अं, मैदानात असतो.
गुलालाचा आनंद मिळाला का त्याच्यामुळे अजून?
काय झालंय, पिल्याने तीन वर्षाचा जे बांधावला परिश्रम होता आणि जे संयम होता तो सगळा काल बसून काढलाय. आणि आता पिल्याच्या पावलांनी गुलाल आलाय, तसंच आता हे दावणीला कायम गुलाल राहावं हीच इच्छा आहे. आणि पिल्याच्या मागं आपल्या रुद्रानं तेजानं काहीतरी करावं.
तेजाने तेजाला तुम्ही लहानपणापासून बघत आलाय, काय सांगाल तेजाबद्दल?
वासराचं तेजाचं असं वैशिष्ट्य आहे, ज्या दिवशी काढणार बैल पुरला की त्या दिवशी राहणार गाडी. पाच मैदान सहा मैदानं खेळली, पाचवी मै- सहाही मैदानात गटाला गाडी टाकली, पण सीमेला गाडी टाकली नाही बैलावरती. ज्या जोडीला बैल असेल ना, सीमेला गाडीच टाकली नाही. ज्या दिवशी सीमेला बैल पुरेल त्या दिवशी गाडी फायनल राहणार.
आता या सगळ्यांचं आपण बघितलं, हे दोन बैल, हे वासरू, कसं त्यांचं सगळ्यांचं खुराकाचं तुम्ही आता नियोजन करणार आहात सगळं?
त्यांच्या सगळ्यांचं खुराकाचं नियोजन म्हणजे काय आपल्या शेतीचं आणि मला जॉब आहे त्याच्या ह्याच्यावर आपलं चालतं. पुण्याला जॉब बघत बघत आपलं हे सगळं नाद चालू आहे.
मला सांगा, आता पिस्टन आपल्याला कोणाबर पुढे पळताना दिसेल आणि कुठलं पुढचं मैदान असेल?
आता अठरा तारखेला पिस्टनचं नियोजन चाललंय. उद्या रुद्राचं कसं काय होते बघायचं, नाहीतर रुद्रा खालून कसा पळतोय काय, कारण की बा वासराला पण झेपलं पाहिजे. त्याच्यानुसार आपण अं, पिस्टनचा पण पायरा चाललाय बघायचा. आपल्या अठरा तारखेला तीन गाड्या पाहणार आहेत, दुसऱ्यात दोन आणि आदतमध्ये एक.
चालेल. तुम्हाला पिल्याने जो पहिला गुलाल आणून दिलाय त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि जो आता हे गुलालाचे मानकरी तयार होण्यासाठी सज्ज झालेत त्यांना पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा त्यांच्याबद्दल.
धन्यवाद.